Hello guys, स्वागत आहे तुमचं Reptiles World. आज आपल्याकडे असे दोन साप आहेत, दोन्ही सिमिलर आहेत आणि दोन्ही म्हणजे एकाच जातीतले आहेत ॲक्च्युअल, आणि दोन्ही कॉमन इंडियन क्रेटच्या सिमिलर आहेत. जेव्हा मी हातात घेईन तेव्हा तुम्हाला समजेलच, कारण ह्याची व्हिडिओ आपण एकदा चॅनलवर दाखवली होती, पण त्यामुळे तुम्ही फोटोमध्ये बघितले होते. जसा तुम्हाला कॉमन इंडियन क्रेट म्हणजे मण्यार प्रत्यक्ष दाखवला होता फुल साईजमध्ये, तसाच तुम्हाला आता दुसरा सापही दाखवणार आहोत. So let's check the snake now. So आपल्याकडे आता दोन कॉमन वोल्फ स्नेक आहेत. वोल्फ स्नेक हे नाव का पडलं तर त्यांचं तोंड चुचकं म्हणजे लांडग्यासारखं दिसतं आणि लपूनच हल्ला करतात. दुसरी गोष्ट, कॉमन इंडियन क्रेटची पूर्ण सिमिलर कॉपी असले तरी हे पूर्णपणे बिनविषारी आहेत. फक्त जनावर खूप चिडखोर आहे. जर तुम्ही हाताळायला गेलात बिनविषारी म्हणून तर बाईट होण्याची शक्यता आहे. बाईट होऊन तुमचा जीवाला कुठलीच हानी होणार नाही, पण जखमा मात्र भरपूर होतील. साधारणतः तुम्ही पकडल्यानंतर जर पटकन सोडलं नाही तर मिनिमम 7-8 बाईट तर नक्की करतात ते. तसे शांत असतात, पण तुम्हाला हातात आले पाहिजेत. वास्तव्य खडकाळ भाग किंवा जिथे तुम्हाला खडबडीत जागा असेल तिकडे मिळतात. यांचं खाणं काय, छोटे सस्तन प्राणी, उंदराची पिल्लं, पालीची अंडी, सापसुरईची अंडी हे यांचं खाणं आहे आणि छोट्या इन्सेक्ट्सवरती कंट्रोल करतात. सो आपण यांना आता रिलीज करायला आलेलो आहे. हे आपल्याकडे काल रात्री रेस्क्यू केले होते. काल एका रिसॉर्टवरती पार्टी होती आणि त्यांच्या खिडकीमध्ये होते. आणि हे मेल फिमेल आहेत मित्रांनो. आता मेल फिमेल ओळखायचे कसे हा खूप सायंटिफिक प्रश्न झाला, पण जनरली सांगून ठेवतो एक माहितीसाठी. रेप्टाईल्समध्ये फिमेल्स मोठ्या असतात आकाराने आणि मेल्स हे लहान असतात आकाराने. सो तुम्ही जेव्हा एखादा सर्पमित्र साप पकडतो, तुम्ही पटकन विचारता मेल आहे का फिमेल आहे. तो जर सिंगल असेल तर ओळखणं मुश्किल आहे, पण ज्यावेळेस मेटिंग पिरियड चालू असतो त्यावेळेस ओळखणं सोपं जातं, कारण फिमेल ही जनरली मोठी असते मेलपेक्षा. सो हे पण मेल फिमेल आहेत आणि आपण आता यांना रिलीज करणार आहोत. सो मित्रांनो, आता तुम्ही माझ्या हातावर बघताय कॉमन वोल्फ स्नेक, याला कवड्या या नावाने ओळखलं जातं. चिडखोर जनावर आहे अतिशय, इतक्या इझिली हँडल होत नाही ॲक्च्युअल, बाईट फटाफट देतो. पण काल रात्री रेस्क्यू केल्यामुळे बऱ्यापैकी माइल्ड झालेले आहे. आणि आत्ता तुम्ही बघताय ही फिमेल आहे, ही आकाराने खूप लांब आहे बघा, ही त्यांची फुल साईज आहे ॲक्च्युअल. <clears throat> आणि याला कवड्या का म्हणतात तर दोन गोष्टी आहेत. एक त्याची तुम्ही नक्षी बघू शकता, साखळी ज्याप्रमाणे एकमेकात अडकवली जाते त्याप्रमाणे या व्हाईट लाईन सगळीकडे अडकवलेले दिसतात बघा तुम्हाला. ह्या गोष्टीसाठी त्याला कवड्या म्हटलं जातं. खडबडीत जागी आणि झाडावर राहणारा साप आहे. सो आपण रिलीज करूया याला आता. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो बघा फक्त खडकाळ भागात लपायची जागा शोधतो. आणि ओळखायची खूण बघा मित्रांनो, तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, डोक्यापासून पांढऱ्या पट्ट्या चालू होतात. चपटं डोकं आहे, काळा कलर, चॉकलेटी कलर आहे, तपकिरी किंवा तांबूस चॉकलेटी कलर असतो. सो गाईज, आपण जसं स्टार्टिंगला सांगितलं होतं की आपण कुठल्याही जनावराला इजा करणार नाही, त्याचप्रमाणे मेटिंगमध्ये असेल तर डिस्टर्ब करणार नाही. सो आत्ता तुम्ही बघताय आपण आज एक फिमेल सोडलेली आहे कॉमन वोल्फची आणि आता आपल्याकडे मेल आहे, ह्यालाही आपण रिलीज करणार आहोत. आणि साधारणतः अटॅकिंग पोझिशन तुम्ही आत्ता बघू शकता, ही त्याची अटॅकिंग पोझिशन आहे. आणि चपट्या डोक्याचे जेवढे साप असतात ना तेवढे विषारी मानले जातात ॲक्च्युअल सायंटिफिक रिझननुसार, परंतु बिनविषारीमध्ये हा एकमेव साप आहे जो चपट्या डोक्याचा आहे पूर्णपणे. सो हे सापाचे फरक ओळखायला शिका, साप कमीत कमी मारा, निसर्ग जेवढा वाचवाल तेवढा तुमचा फायदा आहे. आणि हे साप जिवंत राहिलेच पाहिजेत, कारण पालीवरती कंट्रोल ठेवण्याचं काम, सापसुरेवर कंट्रोल ठेवण्याचं काम, not even झुरळांवरती कंट्रोल ठेवण्याचं काम असेच साप करतात जे इन्सेक्ट्स खातात. सो आपण याला रिलीज करणार आहोत. बाकी व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही मला नंतर सांगा. बाय.